नमस्कार. परीक्षा दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी झालेला पेपर क्रमांक 2, शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर क्रमांक 2, इयत्ता 6वी ते 8वी सामाजिक शास्त्र या विषयाचा बी सेटची ही प्रश्नपत्रिका आहे. पहिला विभाग आपण मराठी प्रश्न क्रमांक 1 ते 30 या आजच्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. पहिला प्रश्न आपण लास्ट व्हिडिओमध्ये त्याबद्दल चर्चा केलीच आहे, तरी हरकत नाही. पहिला प्रश्न आहे, खालील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील शेवटचा शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर या ठिकाणी उलटसुलट मांडणी केली आहे म्हणीतील अक्षरांची. यापासून आपल्याला आधी त्याची योग्य म्हण कोणती ती ओळखायला हवी. तर या ठिकाणी ही जी मांडणी केली आहे ती म्हण आहे उधारीचे पोते सव्वा हात रिते, म्हणजे शेवटचा शब्द रिते हा आहे. रिते या शब्दाचा समानार्थी शब्द रिकामे, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर हा तिसरा पर्याय योग्य पर्याय आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय? तर लेखकांचे नाव हे पूर्ण नाव किंवा टोपण नाव यावर सुद्धा प्रश्न असतो, त्यामुळे सर्व लेखकांची नावे आपण यावर सुद्धा नजर फिरवावी. प्रश्न क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वसंत नारायण मंगळवेढेकर. त्यानंतर वनवास या पुस्तकाचे लेखक कोण? तर लेखक व त्यांचे लेखन यावरही प्रश्न हमखास असतो म्हणजे असतोच. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रकाश संत. प्रकाश संत या लेखकांचे वनवास हे पुस्तक आहे. चौथा प्रश्न, आरती सुरू झाली घंटानाद सुरू झाला याचे मिश्र वाक्य कसे तयार करता येईल? वाक्यांचे प्रकारही अभ्यासून घ्यायला हवेत. याचा मिश्र वाक्य 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी योग्य मिश्र वाक्य आहे पर्याय क्रमांक 3, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. यानंतर षष्ठी विभक्तीचा तक्ता यावरही प्रश्न असतात, त्यामुळे तो षष्ठी विभक्तीचा तक्ता जो आहे तो आपण पाठ करूनच घ्यायला हवा. फार नाही, लहान आहे तो तक्ता अगदी, तो पाठ असला की कोणतेही प्रश्न सहज आपण उत्तर देऊ शकतो. तर षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते यावर आपण व्हिडिओ बनवूया नंतर. आता सध्या तरी याचे उत्तर बघूया. प्रश्न क्रमांक 5चा उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, षष्टीच्या एकवचनीचे प्रत्यय असते चा ची चे, सप्तमीचे असते तय्या. त्यामुळे प्रश्न क्रमांक 5चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर आहे बद उपसर्ग लागून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? प्रश्न सोपे असतात परंतु आपल्याला समजायला कठीण जावे, म्हणजे आपलं त्या ठिकाणी वेळ जावा अशा पद्धतीने ते विचारलेले असतात. तर बद उपसर्ग, उपसर्ग म्हणजे त्या शब्दाच्या आधी तो शब्द जोडला जाईल. बद हा शब्द या चार पर्यायांपैकी कोणत्या योग्य पर्यायाला आधी जोडला असता विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय होतो? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. किंवा नाही आठवलं सरळ तर बदकृपा, बदमान, बदगुण हे शब्द तयार होत नाही, तर बदनाम हा शब्द योग्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 त्याचे उत्तर आहे. यानंतर नोकरीसाठी केलेला अर्ज हा पुढीलपैकी कोणत्या पत्राचा प्रकार आहे? आता हे औपचारिक पत्र आहे. या ठिकाणी कौटुंबिक पत्र, घरगुती पत्र तसे बघितले तर हा पर्याय एकच आहे, पण तरी त्याचे दोन वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहे. नोकरीसाठी आपण जो अर्ज करतो ते औपचारिक पत्राचा भाग असतो. अनौपचारिक जे पत्र असतात ते आपण नातेवाईकांना लिहितो किंवा घरगुती पत्र ते असतात. त्यामुळे हे तिघही पर्याय बाकी सारखे, हा एक वेगळा आहे आणि औपचारिक पत्र हा पर्याय त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, ए, ऐ, ओ, औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत व मराठी वर्णमाला यावरही लवकरच व्हिडिओ अपलोड केला जाईल, त्यावरही कारण त्यावर प्रश्न विचारले जातात. तर ए, ऐ, ओ, औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर हे संयुक्त स्वर आहेत. पर्याय क्रमांक 3 या आठव्या प्रश्नाचे उत्तर आहे. आता सर्व लघु मात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? सर्व मात्रा लघु, कावळा, चिमणी, कमळ, गुलाब यापैकी लघु मात्रा म्हणजे साधा शब्द कमळ. पर्याय क्रमांक 3 हे त्याचे उत्तर आहे. लघु गुरु म्हणजे आपण ते दहावीला शिकलेलो असतो. लघु आणि गुरु हे असे चिन्ह देऊन आपण ते शब्द ओळखतो. या ठिकाणी कमळ हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो डॅश या वाक्यात योग्य वाक्प्रचार ओळखा. तर आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो या चारपैकी तारे तोडणे, जीवाचे रान करणे, कानाडोळा करणे, ग्वाही देणे. अगदी सोपं आहे. जीवाचे रान करणे हा योग्य पर्याय त्या प्रश्नाचे उत्तर आहे. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो जीवाचे रान करत असे. 11वा प्रश्न, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. शुद्ध लेखनही आपले चांगले असेल तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवायला अडचण येत नाही आणि सारखे वाटतात आपल्याला त्यावेळी चार पर्याय आपण म्हणतो की लिहिता येतं आपल्याला, वाचता येतं, त्यावेळी ओळखून घेऊ शकतो आपण, परंतु अशा वेळी मात्र आपण बुचकाळ्यात पडतो. प्रश्न क्रमांक 11 ना, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. चूर्ण, नवीन, क्रीडा, नीती. चारही शब्दांवर नजर योग्य फिरवून घ्यायची आहे, घाईसुद्धा करून चालणार नाही. तर या ठिकाणी अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. अशुद्ध शब्द पर्याय क्रमांक 2 त्याचे उत्तर आहे. चूर्ण हे असंच लिहितात, क्रीडासुद्धा असं लिहितात, नीतीसुद्धा असेच लिहितात. नवीन हा शब्द या ठिकाणी अशुद्ध आहे. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, पुढीलपैकी वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? तर वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द म्हणजे नदी, बी, काठी आणि पाखरू. पाखरू हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. सूर्य उगवला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? 13वा प्रश्न आहे, सूर्य उगवला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अकर्मक कर्तरी हा त्याचे योग्य उत्तर आहे हा पर्याय. यानंतर प्रश्न क्रमांक 14 बघूया. वाक्यातील विघटन होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे? 4 पर्याय दिलेले आहेत, पद, पदबंध, उपवाक्य व रूपिका. रूपिका हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? आता ते विरामचिन्ह म्हणजे आपण अशी थोडीशी आडवी रेष मारतो, परंतु तिचे नाव आपल्याला योग्य माहीत असले पाहिजे, तर तिला संयोग चिन्ह म्हणतात. पर्याय क्रमांक 2 हे त्याचे योग्य उत्तर आहे. या ठिकाणी आपण 15 प्रश्न सोडवले आहेत. संपूर्ण 30 प्रश्न घेतले तर हा व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल, त्यामुळे आपण इथे थांबूया. पुढच्या भागात 16 पासून आपण नवीन सुरुवात करूया मराठी विभागाचे.
Till then, goodbye, take care, keep watching, keep learning. धन्यवाद.